नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, बीडमध्ये जी घटना घडली या घटनेला जातीय किनार होती का? तर निश्चितपणे होती. कारण महाराष्ट्रामध्ये मागच्या अडीच तीन वर्षापासून सुरुवातीला जे आंदोलनं होती त्या आंदोलनाला संपूर्ण समाज मराठा आरक्षणाला पाठिंबा देत होता. पण जेव्हा जरांगे पाटलांनी मराठा आरक्षण ओबीसीतून पाहिजे असं म्हटलं तेव्हा मग ओबीसी म्हणून मग छगन भुजबळांना टार्गेट केलं. मग ओबीसीतल्या जातींना असं वाटायला लागलं की हे आपले विरोधी आहे आणि म्हणून वंजारा विरुद्ध मराठा अशा पद्धतीची किनार ह्या सग संपूर्ण प्रकरणाला आपल्याला पाहायला मिळते आहे. संतोष देशमुखची ज्या पद्धतीने हत्या झाली हा एक गुन्हा म्हणून याकडे पाहण्यापेक्षा हा मराठा आहे आणि म्हणून जरांगे पाटील त्याच्यामध्ये आले आणि तिकडं वाल्मिक कराड हा वंजारा आहे म्हणून वंजारा समाजाची त्याच्या बाजूने मोर्चे निघाली. हे अत्यंत गैर आहे. पण आता ज्या फोटो पाहिलेले आहेत हे सगळं पाहिल्यानंतर जातीय सीमारेषा सोडून संपूर्ण समाज असं म्हणतो आहे, हळहळतो आहे की ही माणुसकीला सुद्धा काळीमा फासणारी घटना आहे. माणुसकी इथं कलंकित केल्या गेलेली आहे. Rare of rarest rarest of rare अशी जी घटना केस आपण म्हणतो तशा पद्धतीचा हा गुन्हा आहे. हा गुन्हा करणाऱ्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर कुठलाच पश्चातापाचा हावभाव नाही, सगळ्या संवेदना मेलेल्या आहेत, ते एन्जॉय करत हे सगळं मर्डर केलेले आहेत आणि हे अत्यंत क्रूर आहे. आणि मग अंजली दमानिया आपण ऐकतो, सुरेश धस आपल्याला काय बोलतात हे आपण पाहतो. ह्या संपूर्ण पार्श्वभूमीवर ही जी सामाजिक अस्वस्थतेची खदखद आहे त्यातून आपल्याला मार्ग काढायचा असेल आणि थ्री पॉईंट झिरो यामध्ये देवेंद्र फडणवीस हे बदललेले आहेत, तर महाराष्ट्रासमोर त्यांनी काय व्हिजन मांडून ठेवलेलं आहे, महाराष्ट्राने या सगळ्या प्रश्नातून कशा पद्धतीने बाहेर निघालं पाहिजे हा आपल्या समोरचा चिंतनाचा प्रश्न आहे. कारण ही सगळं पाहिलं तर महाराष्ट्राचा बिहार झालाय काय झालाय, निश्चितपणे कायद्याचं राज्य कुठं आहे हे आपल्याला आता शोधावं लागणार आहे. कारण कायदा आणि सुव्यवस्था यावर कुठंही हे राहिलेलं नाही. मग ती लातूरमधली घटना असो, लातूरमध्ये त्या मुलाची नखं काढली गेली जी आपण कल्पना करू शकत नाही आणि अशा पद्धतीचे ते गुन्हे आहेत. आणि असं जर होत असेल तर कायद्याचं राज्य कुठं आहे असा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठं आशेचं किरण याच्यातून आपल्याला बाहेर निघावं लागेल. झालं आता म्हणजे सुरेश धसांनी ज्या गोष्टी मागितल्या त्या गोष्टी झाल्या. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, मग तो राजीनामा नैतिकतेचा आहे का नैतिकतेची ऐसी तैसी आहे हेही आपण पाहिलेलं आहे. म्हणजे आता नैतिकता कुठं राहिली? म्हणजे अजितदादांकडं चेंडू त्यांनी टाकला, कारण अजितदादाची बदनामी होते, तो सहयोगी पक्ष आहे, त्यांनी निर्णय घ्यावा. अजितदादांनी काय म्हटलं तर अजितदादा म्हणाले की असा प्रसंग माझ्यावरही आला होता तेव्हा मी राजीनामा दिला होता. मग हे समजून घेऊन, सूचकपणे समजून घेऊन धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे. धनंजय मुंडेंना हे सूचकता समजली नाही. मग शेवटी ही सगळी फोटो बाहेर आले आणि मुख्यमंत्र्यांना धमकी द्यावी लागली.
आणि मग त्यानंतर त्यांनी हा राजीनामा दिला आणि म्हणून मग आता पंकजा मुंडे म्हणत आहेत की राजीनामा द्यायला उशीर झाला, राजीनामा घ्यायला देखील उशीर झाला. आता सुरेश धस म्हणत आहेत की पंकजा मुंडेंनी हे जे स्टेटमेंट दिलं हे स्टेटमेंट द्यायलाही उशीर झाला, इतके दिवस कशाला लागतात, त्यांनी हे अगोदरच म्हणायला पाहिजे होतं, पण अगोदर त्या मौन बाळगून होत्या. ह्या सगळ्या राजकारणाच्या परिप्रेक्ष्यामध्ये सत्ताकारण आपल्याला दिसते आहे आणि सत्ताकारणामध्ये मग त्याची बदनामी होईल, सहयोगी पक्ष असला तरी तो बाजूला जाईल आणि आपली वोट बँक तशीच शिल्लक राहील. वंजारा वोट बँक आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला त्यांची मतं हवी आहे. हा सगळा भाग देवेंद्र फडणवीस याच्या राजकारणाला दिसतो आणि याच्या पलीकडे जाऊन आपल्याला विचार करावा लागेल आणि मग ह्याच्या पलीकडे विचार केला तरच आपल्याला यातून जातीय सलोख्यातून हे जे काही प्रकरण आहे याच्याकडे निरपेक्षपणे कसं बघितलं पाहिजे, तर हा गुन्हा आहे. कारण संतोष देशमुख हा काही जातीय समीकरणामध्ये काम करणारा व्यक्ती नव्हता, तो एक अतिशय उत्कृष्ट असा सरपंच होता. त्यांनी आपल्या गावातल्या शेवटच्या माणसाला घरकुल मिळाल्याशिवाय माझं घरकुल बांधणार नाही अशी निष्ठा त्याची आहे आणि त्या पद्धतीने आपल्या गावातल्या लोकांना तो आजोळी काम करतो. आजोळी त्याने आपल्या कर्तृत्वाने हे सिद्ध केलंय आणि म्हणून तो तिसरी टर्म निवडून आलेला आहे. आणि त्या भागातल्या कामगार लोकांना काम मिळालं पाहिजे. पंच्याहत्तर वर्ष झालीत अमृत महोत्सव स्वातंत्र्याचा आपण प्रजासत्ताकाचा सुद्धा साजरा केलाय आणि अद्याप लोक सहा सहा महिने ऊस तोडीला जातात आणि मग पुन्हा येतात, त्यांना रोजगार या भागामध्ये उपलब्ध होत नसेल तर तो रोजगार उपलब्ध करून द्यावा हा विचार करणारा हा सरपंच आहे आणि म्हणून त्यांनी ती लवादा कंपनीला हे केलं. आणि मग या कंपनीशी ह्यांचा जो खंडणीचा करार झालेला आहे त्यामध्ये त्यांची बाचाबाची, त्यांनी मग हा ज्या वॉचमॅनला मारला तो वॉचमॅन दलित आहे, त्याला वाचवण्यासाठी हा गेला, हा काही जातीवादी आहे का? म्हणजे हा या अंगाने आपण जेव्हा संतोष देशमुखकडे पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येते की हा भास्कर पेरे पाटोद्याची ग्रामपंचायत त्यांनी डेव्हलप केली, राजा हिवरे बाजार जो पोपटराव पवारांनी डेव्हलप केला, म्हणजे शाश्वत विकासासाठी ज्या ज्या ग्रामपंचायतीला पूर्ण देशाची लोक पाहतात जाऊन अशा पद्धतीचं ग्रामपंचायत करू इच्छिणारा हा सरपंच आहे, पण त्याचा मर्डर झाला. याच्याकडे आपण गुन्हा म्हणून पाहिलं पाहिजे. तर आता या अनुषंगाने काही प्रयत्न होतात का? मग आता आपण हा राजीनामा दिलेला आहे, त्यांच्यावर चार्जशीट दाखल झालेला आहे, ही सगळी आरोपी घोषित झालेली आहेत आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना फाशीची शिक्षा होईल, आता ते कोर्टामध्ये होईल ते होईल, पण आपण या ह्याच्याकडे कशा पद्धतीने पाहिलं म्हणजे बीडमध्ये जातीय सलोख्यासाठी काँग्रेसने आता पुढाकार घेतलेला आहे. राजकीय झेंडा हाती न घेता महिला दिनी सद्भावना यात्रा काढण्याचा विचार हर्षवर्धन सपकाळ ही अलीकडे नव्याने झालेली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये विस्कटलेली जातीय वीण पुन्हा बांधता यावी म्हणून त्यांनी या झेंड्याखाली राजकीय झेंडा हाती न घेता महिला दिनी सद्भावना यात्रा काढण्याचा विचार बोलून दाखवलेला आहे. याबद्दल मागं शरद पवारांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की ही जातीय तेढ कमी करण्यासाठी नुसतं सत्ताधारी पक्षानेच काम करावं असं नाही, तर त्यांच्या बाहेर विरोधी पक्षांना सुद्धा ही भूमिका घ्यावी लागेल. कारण महाराष्ट्र असा कधी होता, पण हा जो झालेला आहे यातून सामाजिक अस्वस्थता वाढते आहे आणि मग सामाजिक सद्भावना जी काय आहे सर्वधर्म समभावासाठी नेपूर रेगेंनी जो प्रयोग केला होता पाठ्यशाळेमध्ये वाईला, तशा पद्धतीचे प्रयोग पुन्हा कधी झाले नाहीत. पण तशा पद्धतीने आता ह्या बीडमध्ये असं करणं आवश्यक आहे आणि यासाठी सपकाळाने पुढाकार घेतलेला आहे, तो आपण समजून घेतला पाहिजे. बीड जिल्ह्यातील विस्कटलेली जातीय वीण पुन्हा नव्याने बांधता यावी म्हणून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पुढाकार घेतलेला आहे. सद्भावना यात्रेनिमित्त बीड जिल्ह्यात सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व जातीय संघटनांना पदयात्रेत सहभागी होण्याची विनंती करण्यात आलेली आहे. ही बाब विशेष आहे. एच I V बाधित मुलांसाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते दत्ता बारगजे यांनी उभ्या केलेल्या इन्फंट इंडिया या संस्थेवर सपकाळ मुक्काम करणार आहेत. म्हणजे एखाद्या काँग्रेसच्या अध्यक्षाने स्वयंसेवी संस्थेमध्ये मुक्काम करण्याची ही अलीकडच्या काळातील पहिलीच वेळ आहे. या यात्रेत शेतकरी आत्महत्याग्रस्त मुलांसाठी काम करणारे दीपक नाज नागरगोजेसह विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रण देण्यात आलेली आहेत. मराठा समाजातील कार्यकर्त्यांना तसेच मराठा मोर्चामध्ये सहभागी झालेल्या व्यक्तींनी या सद्भावना यात्रेमध्ये सहभागी व्हावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत. हा पक्षाचा कार्यक्रम नाही, त्यामुळे फक्त तिरंगी झेंड्यासह मान्यवर मंडळी यात्रेत सहभागी होणार आहेत. या यात्रेत शंभरहून अधिक गायींचा सांभाळ करणाऱ्या शबीर मामू यांचाही यांनाही आवर्जून बोलावण्यात आलेला आहे. हे विशेष आहे. म्हणजे शबीर मामू, आपण मुस्लिम म्हटलं की तो खाटीखाना चालवतो, गायींच्या कत्तली करतो असं म्हणतो, पण तो शंभरहून अधिक गायींचं पालन करतो आहे, याला सुद्धा त्यांनी त्यामध्ये आमंत्रित केलेलं आहे. म्हणजे आठ मार्च रोजी ही पदयात्रा काढण्यात येणार असून हर्षवर्धन सपकाळ भगवानगड आणि नारायणगड या दोन्हीही ठिकाणी जाऊन दर्शन घेणार आहेत. बीड जिल्ह्यात विविध कारणांमुळे निर्माण झालेली जातीय दुफळी कमी व्हावी असे प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून सुरू करण्यात आले आहेत. प्रशासकीय पातळीवर अण्णावांचे अण्णावाने हाक न मारण्याचा निर्णय जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी घेतलेला आहे. तो सुद्धा स्तुत्य आहे. म्हणजे पोलीस ठाण्यातही आता आडनावाच्या पाट्या हटविण्यात आलेल्या आहेत. प्रशासकीय पातळीवर सुरू असणाऱ्या या प्रयत्नाबरोबरच पहिल्यांदाच राजकीय पक्षातील कोणीतरी या कामात पुढाकार घेतलेला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आखलेल्या या पदयात्रेसाठी प्रत्येक जिल्ह्यात समन्वयक नेमण्यात आलेला आहे. जिल्हा अध्यक्ष राहुल सोनवणे यांनी जिल्ह्यातील दोन्ही समाजातील प्रमुख व्यक्तींनी या पदयात्रेमध्ये सहभागी व्हावं म्हणून व्यक्तिगत भेटीगाठी घेतलेल्या आहेत. शेहेचाळीस किलोमीटरच्या या पदयात्रेचा समारोप बीड शहरामध्ये होणार असून तिथे एक सभाही घेतली जाणार आहे. या पदयात्रेचे प्रमुख राजेंद्र राख म्हणाले की समाज जात असली तरीही सरसकट सगळी माणसं जातीवादी नसतात, कारण जात हे वास्तव आहे पण सरसकट तसे नसतात. त्याच्यामुळे सद्भावना निर्माण करायची असल्याने सर्व स्तरातील व्यक्ती, स्वयंसेवी संस्थांना यात्रेत सहभागी करून घेतले जाणार आहे. मस्साजोगमध्ये सव्वीस जानेवारी रोजी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमास आवर्जून हजेरी लावणारे दत्ता बारगजे म्हणाले, जातीय तणाव कमी व्हावा अशी सर्वांचीच इच्छा आहे, त्यासाठी कोणीतरी पुढाकार घेत आहे, ही अत्यंत चांगली बाब आहे, अत्यंत स्तुत्य बाब आहे. त्यामुळं आम्ही या यात्रेत सहभागी होऊ. सध्या बाहेरगावी आहे, या यात्रेचा हेतू चांगला आहे आणि म्हणून मी सहभागी होणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. मी आव्हान करतो सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि असे प्रयोग अधिक व्हावेत. हे जाती अंताचा लढा झाल्याशिवाय मातीचा विचार होणार नाही आणि म्हणून अंदमानामध्ये हा प्रयोग करण्यात आला. अनेकांना आणावं नाही त्या ठिकाणी, सगळे लोक दोन नावच आहेत, कारण आडनावावरून आपल्याकडे जात ओळखली जाते आणि हिंदूंमधलं हा फार मोठं संकट आहे. एक जात दुसऱ्या जातीसमोर जेव्हा उभा टाकते तेव्हा सगळीच विकासाचे प्रश्न थांबतात, कर्तृत्व थांबते. पोलीस कोण्या जातीचा आहे, मेलेला व्यक्ती कोण्या जातीचा आहे, तपास करणारा कोण्या जातीचा आहे. आणि मग यातून जो प्रश्न येतो बिंदू नामावली पाहिजे हे सुरेश धस जे म्हणत आहेत, आणि मग यातून आपल्या लक्षात येते की बिंदू नामावली किती महत्त्वाची होती. कारण न्याय व्यवस्था प्रस्थापित करायची असेल तर मग संविधानाने कशा पद्धतीने काम केलेलं आहे. जे नेकनूर भागामध्ये एकमेकाच्या दुकानातून वस्तू खरेदी न करण्यापर्यंतची मानसिकता झालेली होती, या गावात ही यात्रा थांबणार आहे. यात्रेत सर्व जातीची माणसं सहभागी होतीलच, पण वंजारी आणि मराठा या दोन्ही समाजातील प्रमुखांना बनवण्यात आलेला आहे. ओबीसी मधली ही मोठी जमात आहे आणि मराठवाड्यामध्ये नाही म्हटलं तरी कमी अधिक प्रमाणात संपूर्ण जिल्ह्यांमध्ये हे प्रकरण झालेलं आहे. अनेक गावांमध्ये नेत्यांना गावबंदी करण्यात आलेली होती आणि त्याच्या विरोधामध्ये जेव्हा छगन भुजबळ बोलले तेव्हा ओबीसीतल्या सगळ्या गटांना असं वाटत होतं की खरं आहे का मराठ्यांच्या नावावर गावाचा सातबारा करून दिलेला आहे काय, कारण ते आम्हाला न विचारता गावबंदी करत आहेत, गावामध्ये आमचं काही अस्तित्व आहे का नाही. आणि म्हणून म्हणजे अशा पद्धतीने हा सगळा मराठवाडा पेटलेला आहे. तर या संपूर्ण मराठवाड्यामध्ये हे ओबीसी विरुद्ध मराठा हा जो काही संघर्ष चालू झालेला आहे त्यामध्ये सलोख्यासाठी असे प्रयत्न होणं अत्यावश्यक आहे, कारण जातीय अंताशिवाय या देशाचं भलं होणार नाही. आणि म्हणून संविधानकर्त्यांनी संविधानाने ह्या सगळ्या गोष्टी मांडलेल्या होत्या आणि आपण त्याच्या विरुद्ध दिशेने वाटचाल करतो आहोत. म्हणून ही सामाजिक अस्वस्थतेची खतखत आहे, ती आपल्याला जर थांबवायची असेल तर त्यासाठी ही हर्षवर्धन सपकाळनी सुरू केलेली यात्रा अत्यंत स्तुत्य आहे. अशा पद्धतीची पावलं उचलली पाहिजेत आणि यातून आपण सर्वधर्म समभावाच्या दृष्टीने, राष्ट्रनिर्माणाच्या दृष्टीने काय करताय त्याचा विचार करावा. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.